ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळणार का? आमदार प्रवीण दरेकर यांचे मोठे वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला कुणबी नोंदीच्या आधारे सरसकट ओबीसीतून आरक्षण मिळावे यासाठी पुन्हा एकदा आमरण उपोषणास सुरुवात केलेली आहे. विशेष म्हणजे याविरोधात ओबीसी नेत्यांनी देखील ओबीसीतून आरक्षण देऊ नये यासाठी आंदोलन सुरू केलेले आहे. या आंदोलनानंतर भाजपचे आमदार प्रवीण दरेकर यांनी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळणार का या संदर्भात मोठे विधान केलेलं आहे. पहा नेमकं काय म्हणलं आमदार प्रवीण दरेकर.
सराटीमध्ये दोन आंदोलन सुरू झालेले आहेत. एक मराठा आरक्षणाचं आहे, दुसरं ओबीसी आरक्षणाचं. मराठा आणि ओबीसी कुठेतरी आमने सामने येताना पाहायला मिळत आहे.
नाही, मराठा ओबीसी आमने सामने येऊ नये यासाठी आज निर्णयांना उशीर होतोय, कारण ओबीसीतना संविधानिक आरक्षण देता येत नाही म्हणून हा विषय लांबला आहे. परंतु आता मराठा आरक्षणाच्या संदर्भात सुद्धा अनेक ठिकाणी आंदोलनं होत आहेत. EWSच्या संदर्भात आता भूमिका घेणारे मराठा समाजाचा वर्ग पुढे आला आहे, कारण EWSचं आरक्षण नसल्यामुळे अनेक विद्यार्थी, अनेक युवकांचं नुकसान झालेलं आहे. त्यांचा आक्रोश पुढे आला आहे. त्या आक्रोशाला वाट देण्यासाठी आता मराठा आंदोलक पुढे येत आहेत. त्याच्यामुळे मला वाटतं ठिकठिकाणी आंदोलनं सुरू आहेत, परंतु सरकार म्हणून सर्वसमावेशक भूमिका घ्यावी लागते. त्याच्यामुळे सरकारसाठी सर्व समाज सारखे असतात. त्याच्यामुळे कुणावर अन्याय न करता मराठा समाजाला आरक्षण देण्याची सरकारची भूमिका आहे, त्याबद्दल दुमत नाही. परंतु आंदोलनाच्या आडून कुणी राजकारण करू नये असंही सरकारला वाटतं.
यावर जरांगे पाटील असं म्हटलं की फडणवीसांनी कितीही गणितं आखली तरी ते फेल करू असं त्यांनी म्हटलं.
नाही, मला वाटतं त्यांचं शिक्षण देवेंद्रजींपेक्षा जास्त झालेलं आहे, त्यांचा अभ्यास जास्त आहे, त्याच्यामुळं आता त्यांना काय बोलायचं, कारण त्यांना बोलायला काय लगाम नसतो. देवेंद्रजींना मर्यादा आहेत. आता देवेंद्रजींना किती कळतं आणि त्यांची गणितं काय होतात महाराष्ट्राने पाहिलेलं आहे आणि येणाऱ्या काळातही दिसेल. आता मराठा समाज सोबत आहे म्हणून त्या ठिकाणी आपण PhD घेतल्यासारखं जरांगेने बोलू नये, वागू नये.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे यासाठी पुन्हा एकदा अंतरवाली सराटीत उपोषणास सुरुवात केलेली आहे. विशेष म्हणजे ओबीसीतूनही या आंदोलनास विरोध करत मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यास विरोध करत आंदोलन करण्यात येत आहे. यानंतर भाजपचे आमदार प्रवीण दरेकर यांनी या संदर्भात आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.